माणिक चौकातून ढोल ताशांच्या गजरात कोतवाली पोलिसांनी काढली गणरायाची मिरवणूक. महाराष्ट्रात सार्वजनिकरित्या साजरा होणारा गणेशोत्सव हा सर्वपरिचित आहे. दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवासाठी आरासही तयार केल्या जातात आणि अशा आरास पाहण्यासाठी मोठी गर्दीही होत असते. याचबरोबर चोऱ्याही मोठ्या प्रमाणावर होतात. या सगळ्या वातावरणात गर्दी नियंत्रण करणं, चोऱ्यांना आळा घालणं, ऐनवेळी उद्भवणारी परिस्थिती हाताळणं आणि काही दुर्घटना होऊ नये म्हणूनही पोलीस बंदोबस्त तैनात केलेला असतो. अशी सगळी कसरत या काळात पोलिसांना करावी लागते. पण काहीही झालं तरी पोलीस हे सुद्धा शेवटी माणूसच. त्यामुळे अशा गणेशोत्सवात आपणही सहभागी व्हावं असंही या कर्मचाऱ्यांना वाटत असणारच. अहमदनगरमध्ये साजरा होणारा गणेशोत्सवही याला अजिबात अपवाद नाही. मात्र नगरमधील कोतवाली पोलिसांनी यावर एक उपाय शोधला असून गेल्या अनेक वर्षांपासून गणेश विसर्जनाच्या नवव्या दिवशी कोतवाली पोलीस स्टेशनमधील गणरायाचं विसर्जन केलं जातं आणि या विसर्जनामध्ये कोतवाली पोलीस चौकीमध्ये असणारे सर्व कर्मचारी सहभागी होतात. याही वर्षी ढोल ताशांच्या गजरात या मिरवणुकीला आज म्हणजे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोतवाली पोलीस चौकीपासून आरंभ झाला आणि माणिक चौक, कापड बाजार या मार्गे दुपारी तीन वाजता तेलीखुंट परिसरात या मिरवणुकीचा शेवट करण्यात आला.
कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व अधिकारी अंमलदार यांनी दरवर्षीप्रमाणे श्री गणरायाची स्थापना केली होती. आज त्याची खूप सुखात, समाधानात आणि शांततेत पोलिसांनी मिरवणूक करून विसर्जन केलेलं आहे. मी या माध्यमातून सर्व लोकांना गणेश विसर्जनाच्या शुभेच्छा देतो आणि खूप शांततेत आणि एकदम कायदा सुव्यवस्था अबाधित राहून आणि सर्व नियमांचं, वाद्याचं, डीजेचं कुठेही गैरवापर न करता अनुशासनाने विसर्जन करावं ही सर्वांना विनंती करतो आणि खूप आनंदात एकदा सर्वांना घेऊन जातो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.